धनंजय मुंडेंनी कृषी घोटाळा केल्याचा आरोप दमानिया यांनी पुन्हा एकदा केला आहे. त्यासाठी दमानिया यांनी खतांची ऑनलाईन ऑर्डर मागवली, मात्र ही खतांची ऑर्डर घरी येण्याआधीच रोखल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे. इफको कंपनीने ऑर्डर थांबवल्याचा आरोप दमानिया यांनी केला असून आता मुंडेंवर पुन्हा एकदा घोटाळ्याचा आरोप दमानियांकडून करण्यात आलेला आहे.
प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन वेबसाईट्सवर विकत मिळते. नॅनो युरिया ब्याण्णव रुपयाला मिळतंय, नॅनो डीएपी एक दोनशे एकोणसत्तर रुपयाला मिळतंय. त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण हे विकत घ्यावे, म्हणून मी ते रात्री त्याची ऑर्डर प्लेस करून या ॲग्री बेगरी नावाच्या वेबसाईटवरनं ते विकत घेतले. काल ते बारा वाजता दुपारी माझ्या घरी पोचणार होतं, अचानकपणे ते रिटर्न गेलं. कालवर धडधडीतपणे मला सांगण्यात आलं की इफको कंपनीने हे थांबवलंय. खात्रीने मी सांगू शकते की हा धनंजय मुंडे यांचा स्कॅम आहे आणि मोठा स्कॅम आहे.
तर पुन्हा एकदा आपण पाहिलं, धनंजय मुंडेंवर दमानिया यांनी आरोप केलेले आहेत आणि आता धनंजय मुंडेंचा राजीनामा नक्की कोण घेणार हे ठरवा असा टोला यावेळेस राऊतांनी सुद्धा लगावलाय. अजित पवारांना त्यांनी हा टोला लगावला असून सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, ज्याचा त्याचा निर्णय जानेताने घ्यायचा असतो असं सूचक विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावरूनच राऊतांनी दादांवर हल्लाबोल केलाय.
एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय. त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं.
याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कुणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे. तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा? कोणाला वाचवताय?
आता अजित पवारांसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. अजित पवारांची तब्येत अचानक बिघडलेली आहे, त्यामुळे आता अजित पवारांनी आपले आजचे सर्व कार्यक्रम रद्द केलेत. नाशिकमधल्या पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते, मात्र त्यानंतर अजित पवारांची तब्येत बिघडली आणि अजित पवार त्यानंतर ओझरवरनं थेट पुण्याकडे रवाना झालेत. त्यामुळे दिवसभरातले सर्व कार्यक्रम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रद्द केलेले आहेत.
नवी मुंबईतील भाजपाच्या माजी नगरसेवकानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरत जाधव यांनी कर्जत पोलीस ठाण्यातच विषप्राशन केलं. त्यांच्यावर नवी मुंबईतील रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी आपला एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. यामध्ये समाजामध्ये वाल्मिक कराडसारखी प्रवृत्ती वाढल्याचं त्यांनी म्हटलं असून त्यांनी सचिन घायवळ आणि निलेश घायवळांच्या नावाचा उल्लेख केलाय. व्यवसायामध्ये आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना झालेल्या त्रासातून टोकाचं पाऊल उचलत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
चार वर्षापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये चार पाच वर्षापूर्वी बिल्डिंगचं काम चालू केलं. रमेश आजबे, इनुस सय्यद, बेबीचंद धानावडे आणि मी. आता रमेश आजबेचं आणि निलेश गायवळ, सचिन गायवळचं काय गैरसमजातून वाद झाला मला माहीत नाही, परंतु तीन अडीच तीन वर्षापेक्षा जास्त काळ झाला त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद पाडलेलं आहे दहशतीच्या जोरावर निलेश गायवळ, सचिन गायवळनी.
यानंतर आता महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. सरपंच संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावामध्ये महत्त्वाची बैठक होते. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करून तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात येणार आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी घेतलेली धनंजय मुंडेंची भेट या पार्श्वभूमीवर सुद्धा ही बैठक महत्त्वाची मानली जाते. सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार केला असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. तसंच जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धस यांना पुढे आणलं गेलं असा खळबळजनक आरोपही संजय राऊतांनी केलाय. न्यू इंडिया कॉर्पोरेटिव्ह बँक घोटाळ्यामागे भाजपाचाच हात असल्याचा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. भाजपा आमदाराच्या दबावाखाली कर्ज वाटप केल्याचंही राऊत म्हणाले. न्यू इंडिया कॉर्पोरेटिव्ह बँक एकशे बावीस कोटी रुपयांची अफरातफर केल्याचा आरोप आहे. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधवांचं स्टेटस पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. आरशासारख्या स्वच्छ आणि प्रामाणिक नात्यांना अविश्वासाचा तडा कधीच जात नाही असं स्टेटस भास्कर जाधवांनी ठेवलेलं आहे. भास्कर जाधवांचा रोख ठाकरेंवर तर नाही ना अशी चर्चा आता रंगू लागली आहे. रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी क्रिकेटच्या मैदानामध्ये जोरदार फटकेबाजी केलेली आहे. पंचांनी दिलेला निर्णय अनेकांना मान्य नसतो, मग आरडाओरडा सुरू होतो, पण निर्णय देणारा पंचच योग्य असतो अशी कोपरखळी त्यांनी पालकमंत्री पदाचे दावेदार भरत गोगावले यांना लगावली आहे. डॅमेज कंट्रोलसाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आता मैदानात उतरलेत. ठाकरे गटाच्या खासदारांची वीस तारखेला तर आमदारांची पंचवीस तारखेला बैठक होणार आहे. खासदार आणि आमदारांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत.
आता लाडक्या बहिणी सुद्धा भाजपाच्या सभासद होणार का याची चर्चा सुरू झालेली आहे. कारण तसं लक्ष स्वतः भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. एवढंच नाही तर शेतकरी योजना, आरोग्य योजना यांच्या लाभार्थ्यांना सुद्धा सभासद करून घेण्याचं आवाहन बावनकुळेंनी केलेलं आहे. कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेल्या संघटन पर्व कार्यशाळेमध्ये बावनकुळे बोलत होते. राज्यातील सर्व छत्तीस जिल्हा परिषदा आणि सत्तावीस महापालिकांवर भाजपाचाच झेंडा फडकला पाहिजे असं बावनकुळेंनी भाजपाच्या कार्यकर्त्यांना सांगितलंय.
एक वारंवार समोर आलेलं आहे की असा जो डाटा जमा होतो भारतीय जनता पार्टी स्वतःच्या पक्षाच्या कामासाठी वापरते, हे सातत्यानं समोर आलेलं आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडं अशा पद्धतीनं याद्या पाठवल्या जातात. आम्ही तर आधीपासून सांगत होतो की ही योजना राजकीय हेतूनच केलेली आहे. काही ठिकाणी तर धमकावलं गेलं की तुम्ही जर आमच्या पक्षाचे सभासद झाले नाही तर तुमची योजना बंद करू. निवडणुकीच्या आधीच भाजपच्याच नेत्यांनी म्हटलं होतं असं, आणि मला वाटतं चुकीचं आहे.
मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या सरकारच्या योजना, डबल इंजिन सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणे ही आमची जबाबदारी आहे. त्याकरता पक्षाचं संघटन आम्ही मजबूत करतो आहे. राज्यामध्ये तीन लक्ष सक्रिय कार्यकर्ते आम्ही पक्षामध्ये तयार करतो आहे, त्याची नोंदणी करतो आहे आणि हे तीन लक्ष कार्यकर्ते डबल इंजिन सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवणार आहे.
तर आता भाजपाचं सभासद लक्ष आहे एक कोटी एक्कावन्न लाख इतकं. लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत दोन कोटी वीस लाख. मोफत कृषी पंप योजनेचे लाभार्थी चाळीस लाख. यानंतर देशासह राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात. नागपूर शहराकरता ई बसेस मिळणार आहेत तर मनपाला चाळीस तर शहराकरता दीडशे ई बसेस प्राप्त होणार आहेत. केंद्र सरकारच्या पीएम ई बस योजनेद्वारे देशातील विविध शहरांना इलेक्ट्रॉनिक बस उपलब्ध करून दिल्या जातात. मुंबईत एक प्रवासी धावत्या एक्सप्रेसमध्ये चढताना खाली पडला. आरपीएफ जवानाच्या प्रसंगावधानतेमुळे त्याचा जीव वाचलेला आहे. ही घटना अंधेरी रेल्वे स्टेशनवर घडलेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आठशे शहाण्णव बेकायदा बांधकामं उभी राहिली असल्याची बाब माहिती अधिकारात उघड झालेली आहे. यामध्ये कल्याण तालुक्यातील तीनशे सत्तावीस तर अंबरनाथ तालुक्यातील साडेपाचशे बांधकामांचा समावेश आहे. दरम्यान या प्रकरणी उच्च न्यायालयाने ही बांधकामं तोडण्याचे आदेश दिलेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत प्रत्येकाच्या घराच्या बदल प्रत्येकाला घराच्या बदल्यात घर द्यावं, पात्र अपात्रतेचा खेळ खेळू नये, धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन काय आहे तो जाहीर करावा अशी मागणी सातत्याने धारावीकर करतायत. मात्र त्याबाबत अद्यापही स्पष्टता नसल्याने धारावी बचाव आंदोलन समितीकडून नाराजी व्यक्त केली जाते.
सिडकोच्या सव्वीस हजार घरांची सोडत बुधवारी होणार आहे. दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये ही सोडत करण्यात येणार असून या सोडतीचा संदेश प्रत्येक अर्जदाराला त्याच्या मोबाईलवर पाठवण्यात येणार आहेत. पुण्यातल्या सोसायटीमध्ये मांजरीच्या विष्ठेची दुर्गंधी येत असल्यानं मनपाच्या आरोग्य अधिकाऱ्याला भोवळ आली. अधिकारी काल फ्लॅटमध्ये पाहणी करण्यासाठी गेली होती, मात्र तिला दुर्गंधी सहन झाली नाही आणि तिला उलट्यांचा त्रासही झाला. लाडक्या बहिणींनंतर आता लाडक्या भावांचीही पडताळणी होणार आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या साडेचार लाख युवकांचं प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपणार आहे. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येकास आस्थापना आणि उद्योगांचीही पडताळणी होणार आहे. गुंतवणूकदारांचे आजही कोट्यावधी रुपये बुडालेले आहेत, कारण भारतीय शेअर बाजारातील घसरण सुरूच आहे. निफ्टी आणि सेन्सेक्स जोरदार आपटलेत, तर सेन्सेक्स चारशे अंकांनी कोसळलेला आहे. निफ्टीमध्येही शंभरपेक्षा जास्त अंकांची घसरण झालेली आहे. शेअर बाजाराची सुरुवातच लाल रंगानं झालेली आहे. उल्हासनगरमधील महापालिका शाळांची अचानक झाडाझडती घेण्यात आली. उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी शाळांची पाहणी दौरा केला. यावेळेस काही विद्यार्थ्यांना वाचताही आलं नाही, त्यामुळे त्यांच्या शिक्षिकेला आयुक्तांनी थेट नोटीस बजावत सुधारणा न झाल्यास कठोर कारवाईचा इशारा दिलाय. वाशिम जिल्ह्यामध्ये समृद्धी महामार्गावर खासगी बसला अपघात झाला. डिव्हायडरला धडकून बस उलटली. यावेळेस एकाचा मृत्यू तर पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. संभाजीनगरात कारच्या स्कूटीला धक्का लागला म्हणून एका तरुणीने भर रस्त्यामध्ये एका वयस्कर व्यक्तीला शिवीगाळ करत मारहाण केली. धक्का लागला म्हणून गोंधळ घालून शिवीगाळ करणारा व्हिडिओ नागरिक नागरिक यावर संताप व्यक्त करत आहेत. कोळसा भट्टीतील तंदूर रोटी आता बंद होणार आहे. मुंबईतल्या बेकरी आणि हॉटेल्सना बीएमसीनं याबाबत नोटीस बजावली. यापुढे हॉटेल्सना कोळसा तंदूर भट्टी वापरता येणार नाही. याऐवजी इलेक्ट्रॉनिक उपकरण किंवा सीएनजी, पीएनजी, एलपीजीचा वापर करावा अशा सूचना नोटीसीद्वारे महापालिकेनं दिलेल्या आहेत. यासाठी बीएमसीनं आठ जुलैपर्यंत मुदत दिलेली आहे. दुबईमध्ये मोठ्या उत्साहात शिवजयंतीला सुरुवात झालेली आहे. रक्षक प्रतिष्ठान आणि प्रथा युएई यांच्या वतीने शिवसृष्टी दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला दुबईस्थित अनेक मराठी नागरिकांनी गर्दी केली होती. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा सिनेमाला पायरसीचा फटका बसलाय. हा चित्रपट आता ऑनलाईन लीक झाला असून अनेक पायरसी वेबसाईटवर चित्रपट अपलोड करण्यात आलेला आहे. त्यामुळे काही प्रमाणात निर्मात्यांना याचा फटका बसतोय. छावा चित्रपटाची शालेय विद्यार्थ्यांमध्ये मोठी क्रेज पाहायला मिळते. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चिमुकल्यांनी विविध वेशभूषा करून सिनेमागृहात एंट्री घेतली. यावेळी सिनेमागृहामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष झाला.
आता बातमी आहे साम टीव्हीच्या दणक्याची. पुण्यामध्ये एका सोसायटीमध्ये एका महिलेने आपल्या घरामध्ये साडेतीनशे मांजरी पाळलेल्या आहेत आणि दुर्गंधी, आवाज आणि अस्वच्छतेमुळे या सोसायटीतले रहिवासी गेल्या पाच वर्षांपासून हैराण होते. मात्र साम टीव्हीने ही बातमी दाखवली आणि लावून धरली. त्यानंतर पोलीस तसंच महापालिकेनं तातडीनं कारवाईला सुरुवात केली आहे. हडपसरमध्ये मार्वल बाउंटी सोसायटीत राहणाऱ्या एका महिलेकडे दोन हजार वीस मध्ये पन्नास मांजरी होत्या. मात्र महापालिका किंवा पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्याने मांजरींचा आकडा आता साडेतीनशेवर पोहोचलाय. साम टीव्हीने रहिवाशांच्या या समस्येला वाचा फोडली आणि मग लगेचच कारवाईला वेग आलेला आहे.
नवव्या मजल्यावरील फ्लॅट नंबर नाईन झिरो वनमध्ये नीता भरद्वाज ह्या राहतात. त्यांच्या घरी near about three hundred cats आहेत असं सोसायटी धारकांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की ज्या निराधार कॅट्स आहेत, अबॅन्डंट आहेत, त्यांचा त्या पाक सांभाळ करतायत आणि त्यांना आता त्या शिफ्ट देखील करणार आहेत. आता आम्ही लगेच कॉर्पोरेशनशी पत्रव्यवहार करणार आहोत आणि लवकरात लवकर मांजर काढून घेऊ.
अ, नाही, बातमी लावून धरली आपण, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गेल्या पाच सहा वर्षाचा त्रास आहे आणि स संबंधित अ, म्हणजे या घटनेबद्दल आम्ही पाच सहा वर्षापासून फॉलोअप करतो आहे, पण आता ॲक्च्युली सगळ्या गोष्टी फास्ट मूव्ह होत आहेत असं दिसतं आहे. आम्ही धन्यवाद व्यक्त करतो साम टी व्हीचं ही बातमी लावून धरल्याबद्दल.
हो, आम्ही पण बघितलं आहे, पोलीस आलेले आहे, चांगली गोष्ट आहे. बहुतेक पी एम सीने त्यांना अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली होती. त्याच्या अगोदर मांजरी इथून चांगल्या ठिकाणी, चांगल्या सुरक्षित ठिकाणी त्यांची अतिशय चांगली काळजी घ्यावी ही पण आमची पण अपेक्षा आहे. होपसो आता त्या जे ओनर आहे ते सगळे पथ्य पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. रायगड जिल्ह्यातील अनेक शहरांसह पेण तालुक्यामध्ये उन्हाची तीव्रता अचानक वाढलेली आहे. तालुक्यातील नागरिकांना उन्हाच्या झळा जाणवू लागलेल्या आहेत. या महिन्याच्या अखेरीस उन्हाच्या झळा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. पुण्यात कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत गेलेले आहे. त्यामुळे सकाळी गारवा आणि दुपारी उष्णता अशी स्थिती आहे. पुण्यामध्ये सतरा फेब्रुवारीला कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. अलिबागमधल्या प्राथमिक शाळेतील शिक्षक वैभव पिंगळे याने आत्महत्या केलेली आहे. वैभव यांनी महिनाभरापूर्वी एका इन्स्टंट पेमेंट ॲपवरनं बारा हजार रुपयांचं लोन घेतलं. लोनची रक्कम भरूनही वैभव यांना वारंवार कॉल करून अधिक पैशाची मागणी करण्यात आली. अधिकचे पैसे न दिल्यास तुमचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली होती.
सोलापूरहून बीडच्या दिशेने जाणारा हरभरा वाहतुकीचा ट्रक पलटलेला आहे. या अपघातामध्ये पाच ते सहा वाहनं एकमेकांवर धडकल्याचं सीसीटीव्ही समोर आलंय. अपघातामध्ये पाच जण जखमी झाले असून जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सोलापूर अक्कलकोट महामार्गावर एसटीची अनेक वाहनांना धडक बसलेली आहे. एसटी चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती प्रवाशांनी दिली. सुदैवाने या घटनेमध्ये कोणीही मृत नाही, मात्र सात ते आठ प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. मनमाड नांदगाव रस्त्यावर भीषण अपघात झालेला आहे. शिवजयंतीसाठी रस्त्यावरील इलेक्ट्रॉनिक पोलवर झेंडे लावत असताना ट्रकची क्रेनला धडक बसली आणि या धडकेमध्ये झेंडे लावणारे दोन तरुण ठार झाले, तर चार जण जखमी आहेत. नागपुरात जीबीएसची रुग्णसंख्या दहावर पोहोचली. यापैकी दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या व्यतिरिक्त सात वर्षीय मुलीला अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलेलं. दरम्यान घाबरण्याचं कारण नसल्याचं रुग्णालय प्रशासनानं सांगितलंय. कोल्हापूर शहरामध्ये जीबी सिंड्रोमचा आणखीन एक बळी गेलाय. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत या आजाराने तिघांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी आरोग्य प्रशासन युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्यानं घाबरण्याचं कारण नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. पुणे मार्केट यार्डातील फळ बाजारामध्ये लिंबू आणि मोसंबीच्या दरात वाढ झालेली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागल्यानं रसाळ फळांच्या मागणीमध्ये वाढ झाली असून नव्या बहरातील मोसंबीचे दर पाच ते दहा टक्क्यांनी वाढले आहेत. धाराशिव येथील शिवराज्याभिषेक सोहळा समितीकडनं गरजू विधवा महिलांना मदतीचा हात देण्यात आला. शिवजयंती समितीकडनं एकावन्न महिलांना शेळ्यांचं वाटप करण्यात आलं. ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि शिव शिवव्याख्याते निलेश चव्हाण यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी यात्रेस अठरा फेब्रुवारीपासून प्रारंभ होतोय. सोमवार मंगळवारच्या मध्यरात्री महाअभिषेक, अलंकार पूजा करून महाआरती होते. त्यानंतर आंबटगोड भातासह पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. करमाळा तालुक्यातील दहिगाव उपसा जलसिंचन योजनेसाठी आणलेल्या चोवीस पाईप जाळल्याची घटना समोर आलेली. यामध्ये सुमारे पंधरा लाख रुपयांचं नुकसान झालं असून या प्रकरणी करमाळा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये विसर्ग करण्यात आलेला आहे. सोलापूर शहरासह भीमा नदीकाठच्या गावांना यामुळे पाणीपुरवठा होणार आहे. सोळाशे क्युसेक इतकं पाणी भीमा नदीत सोडलं आहे. त्यामुळे कुणीही नदीपात्रात उतरू नये अशा सूचना प्रशासनानं दिलेल्या आहेत.
वाशिम शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये फळविक्रेत्याने ग्राहकाला चाकू दाखवत धमकी दिलेली आहे. या मुजोर फळविक्रेत्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. पोलीस प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. बुलढाण्यातील खामगावात बारदाना गोदामाला भीषण आग लागली. लक्कडगंज भागामध्ये गोदाम होतं. अग्निशामक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले असून आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. नागपूर रेल्वे स्थानकावर आगीचा भडका उडालाय. पेट्रोल डिझेल घेऊन जाणाऱ्या मालगाडीमध्ये अचानक आग लागली. रविवारी ही घटना घडली. यावेळेस फलाटावर मोठी गर्दी होती. वेळीच आग विझल्यानं मोठा अनर्थ टळलाय. दुधात भेसळ रोखण्यासाठी अन्न व औषध प्रशासन विभाग अधिक सक्रिय झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये यासंबंधी कारवाईला आणखीन वेग येणार असल्याचं दिसतंय. आता दुधाची भेसळ केल्यास परवाना रद्द करण्यात येणार आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य बाजारामध्ये झालेल्या लिलावात कांद्याला शेकडा दोन हजार तीन हजार दोनशे साठ रुपये असा विक्रमी भाव मिळालाय. शेतकऱ्यांना जवळच बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे चांगला भाव मिळाल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. शिर्डीतून एक धक्कादायक बातमी समोर येते. शिर्डीमध्ये एका एजंटने परदेशी पाहुण्यांना चुना लावलाय. साई दर्शनासाठी आलेल्या युनायटेड किंगडम येथील भाविकांची आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. साई मंदिरामध्ये चढवण्यासाठी पाचशे रुपयांचं पूजा साहित्य चार हजार रुपयांना विकल्याचा प्रकार घडलेला आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच बलदेव यांनी शिर्डी पोलीस ठाण्या गाठत फिर्याद दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी एजंट प्रदीप त्रिभुवन आणि सूरज नरोडे या दोघांनाही ताब्यात घेतलेले आहे.
जेव्हा हे सदरचे व्यक्ती कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या मागच्या दुकानात चार हजार रुपयाला वस्तू घेतल्या होत्या त्या इथे पाचशे रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाण्यास झाल्याचे लक्षात आले. सदरचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आपण फिर्याद घेतलेला आहे आणि भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चारनुसार आपण सदरचे दुकान मालक आणि त्याच्यासोबत जे व्यक्ती काम करणार होते यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत.
आता बातमी आहे एका व्हायरल मेसेज संदर्भातली. तुम्ही आम्ही सरकारी पुरावा म्हणून आधार कार्ड देतो. आधार कार्ड ही आपली ओळख असते. मात्र आता हे आधार कार्ड लवकरच बंद होणार आहे. हे आम्ही म्हणत नाहीये, तर सोशल मीडियामध्ये तसा व्हायरल मेसेज झालेला आहे. नेमकं काय आहे या मेसेजमध्ये आणि काय सत्य आहे पाहूयात.
तुमचं आधारकार्ड बंद होणार.
कागदपत्रांची कटकट कायमची संपणार? व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? आधार कार्ड सगळे जण वापरतात. कायदेशीर पुरावा म्हणून आधार कार्डकडे पाहिलं जातं. मात्र हेच आधार कार्ड बंद होणार असल्याचा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय. सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करतंय असा दावा केला जातोय. त्यामुळे सोशल मीडियात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. खरंच आधार कार्ड बंद होणार का? आधार कार्ड बंद झाल्यास कायदेशीर पुरावा म्हणून कोणती कागदपत्र द्यावी लागणार, असे सवाल उपस्थित होऊ लागलेत. त्यापूर्वी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. आता तुमचा चेहराच तुमचा आधार कार्ड असणार. कागदपत्रांची सर्व झंझट कायमची संपणार. तुम्हाला कुठेही आधार कार्ड दाखवण्याची गरज पडणार नाही. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच आधार कार्ड बंद होणार असेल तर दुसरा पर्याय काय? आधार कार्ड हा अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यानं साम टीव्हीनं या मेसेजची पडताळणी केली. आमच्या प्रतिनिधींनी काही वेबसाईट्स पडताळून पाहिल्या, त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. येत्या काळात सेवांचा लाभ घेताना आधार कार्ड किंवा इतर कागदपत्रांची आवश्यकता भासणार नाही. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे तुमचा चेहरा पाहूनच ओळख पटवली जाईल. अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं सेवांचा लाभ देण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. प्रवास, हॉटेल बुकिंग, हेल्थकेअर आणि बँकिंग सारख्या सेवांचा लाभ घेताना I D proof दाखवण्याची गरज भासणार नाही. कॅमेरासमोर चेहरा दाखवताच पडताळणी होईल. या सर्व प्रक्रियेला नेमका किती वेळ लागेल याची कुठलीही स्पष्टता अद्याप मिळालेली नाही. आधार प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद व्हावी यासाठी नवे बदल केले जाणार आहेत. त्यामुळं आमच्या पडताळणीत आधार कार्ड बंद होणार हा मेसेज सत्य असल्याचं स्पष्ट झालंय. अर्थात नव्या बदलांना बराच वेळ लागेल, त्यामुळे लगेचच आधार कार्ड बंद होईल असंही नाही. Bureau report, Saam T V news.